नमस्कार मित्रांनो, swad kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिळाची चिक्की. त्याकरिता इथे मी अर्धा किलो इतकं तीळ घेतलेलं आहे, अर्धा किलो इतकं गूळ घेतलेलं आहे. मी इथे 200 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतलेले आहे, वेलची पूड घेतला आहे आणि नारळाची पावडर घेतलेली आहे. आता वळूया कृतीकडे. मी एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी आता हे तीळ घालत आहे. हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे लो फ्लेमवरती, जेणेकरून यामधला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. तुम्ही बघू शकता तिळाचा थोडंसं कलर चेंज झालेला आहे. आता या स्टेजला मी हे तेल काढून घेते. तीळ भाजून झालेले आहे. आता मी थोडंसं कढईमध्ये पाणी घालत आहे आणि यामध्ये गूळ वितळायला ठेवत आहे. इथे गूळ वितळत आहे तोपर्यंत आपण बाकीचे Ingredients मिक्स करून घेऊया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये हे शेंगदाणे मी वाटत आहे. अशा प्रकारे मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहे. आता मी हे काढून घेते. हे तीळ पण आता मी वाटून घेते. तर हे तीळ पण मी वाटून घेतलेले आहेत. आता वळूया पुढच्या कृतीकडे. हे सगळे वाटलेले तीळ मी याच्यामध्ये घेतलेले आहे परातीत. आता हे वाटलेले शेंगदाणे यामध्ये मी घालत आहे. ही खोबऱ्याची पावडर घालत आहे. आता यामध्ये मी वेलची पूड घालत आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ छान वितळला आहे. आता त्यामध्ये मी हा मिश्रण घालणार आहे. इथे मी चिक्कीचा गूळ वापरला आहे. आता सगळं मिश्रण मी यामध्ये घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
अशा मी या प्रकारे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आपलं चिक्कीचं मिश्रण तयार आहे. मी एका प्लेटला बटर लावून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हा मी मिश्रण घालत आहे. चिक्कीचा जो मिश्रण बनवला आहे तो मी घालत आहे. आता या मिश्रणला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. चिक्की व्यवस्थित थापून झालेली आहे. आता हे जे भाजलेले तीळ मी साईडला काढले होते ते मी यावरती घालत आहे. ते पण व्यवस्थित मी प्रेस करून घेते. आता ही चिक्की आपण कापून घेऊया. आता हे मी कापून घेते. हे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला कापून घ्यायचं आहे.